यंदाचा अर्थसंकल्प म्हणजे विकसित भारताचा मंत्र आहे, असं आमदार श्री संजय केळकर यांनी म्हटलं आहे. जवळपास प्रत्येक घटकासाठी या अर्थसंकल्पामध्ये काही ना काही आहे. तरुण, महिला, शेतकरी, उद्योजक सर्व घटकांना पुढे नेण्यासाठी जे जे करावे लागेल ते करण्यासाठी अनेक प्रकारच्या योजना या अर्थसंकल्पामध्ये तरतूद करण्यात आली असल्याचं आमदार श्री संजय केळकर यांनी म्हटलं आहे. स्वदेशीची संकल्पना जी पुढे आणली आहे त्या संकल्पनेला अधिक बळ देणारा हा अर्थसंकल्प आहे. निश्चितपणे जगामध्ये आर्थिकदृष्ट्या कितीही संकटं असली तरी या अर्थसंकल्पामुळे देशाची प्रगतीच होईल, असा विश्वास या अर्थसंकल्पाबद्दल श्री संजय केळकर यांनी व्यक्त केला आहे.
हा अर्थसंकल्प म्हणजे विकसित भारताचा मंत्र जो देशाचे प्रधानमंत्री आणि विश्वगुरू आदरणीय नरेंद्र मोदीजी हे गेली दहा वर्षापासून देत आहेत, त्याच्यासाठी कटिबद्ध असलेला हा अर्थसंकल्प आहे असं मला वाटतं. कारण की या अर्थसंकल्पामुळे विकसित भारत, उद्याचा भारत जो आहे याला सर्व घटकांना न्याय देऊन गतिमान करणारा अशा प्रकारचा हा अर्थसंकल्प दिसतो. कारण याच्यामध्ये तरुणांना, महिलांना, शेतकऱ्यांना, उद्योजकांना, सर्व घटक जे आहेत या घटकांना पुढे नेण्यासाठी जे जे करायला लागेल ते ते करण्यासाठी विविध योजना आहेत, विविध प्रकारे निधीचं देखील त्या ठिकाणी व्यवस्था आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे वाहतुकीच्या दृष्टीने हे जे जलमार्ग आहेत, महामार्ग आहेत किंवा रेल्वे मार्ग आहेत याला देखील फार मोठी तरतूद करून स्वदेशीची जी संकल्पना यापुढे आणलेली आहे ही स्वदेशीची संकल्पनेला अधिक बळ देणारं अशा प्रकारचा अर्थसंकल्प या ठिकाणी मांडलाय. मला निश्चितपणे खात्री आहे की जगामध्ये जरी आर्थिकदृष्ट्या अनेक संकटं असतील तरी भारताच्या या अर्थसंकल्पामुळे प्रगती होणार आहे आणि विकसित विकसित भारत जो आहे त्याला निश्चितपणे गती मिळणार आहे आणि आपलं जे स्वप्न आहे हे विकसित भारताचं स्वप्न साकार होण्याकरता या अर्थसंकल्पाचं खूप मोठं सहकार्य मिळणार आहे.